अत्याचाराच्या निषेधार्थ हिंगोलीमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने जो सकल हिंदू समाज आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि बांगलादेशमध्ये जे काही हिंदू समाजावर अन्याय अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ हिंगोलीमध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आज भव्य असा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. काही मोर्चा करून महिला आहेत. ताई, काय सांगाल, हिंगोलीतून भव्य असा मोर्चा काढलेला आहे, काय संदेश द्याल?
आज 10 डिसेंबर जागतिक हक्क दिन इथे साजरा केला जात आहे. तर त्याबद्दल इथे एक मोठी रॅली आम्ही हिंदू समाजातर्फे काढलेली आहे. आज आपण पाहत आहोत की बांगलादेशामध्ये काय परिस्थिती आहे. तिथे अल्पसंख्याक हिंदूवर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारासाठी आम्ही इथे आज मानवी हक्क दिनानिमित्त इथे त्यांचा निषेध करत आहोत. आतंकवादी कारवाईविरुद्ध निषेध करत आहोत. त्यांच्या ह्युमन राईट्स इथे त्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत व एक मानवता धर्म आपण सर्वांनी इथे पाळला पाहिजे, म्हणून आज ही फार मोठ्या प्रमाणात निषेध रॅली इथे काढलेली आहे. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. धन्यवाद.
अजून काही महिला आहेत. काही मोठ्या प्रमाणावर बांगलादेशमध्ये अन्याय अत्याचार होत आहेत, त्या निषेधार्थ हिंगोलीतून मोठ्या प्रमाणात महिला एकवटल्या आहेत. काय संदेश द्याल, काय सांगाल?
हिंदू बांधवांवर जे अत्याचार होत आहेत तर त्या सगळ्या अत्याचारांच्या विरोधात आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे. जगभरात जिथे जिथे हिंदू बांधवांवर अत्याचार होतील तिथे तिथे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि त्यांनी भ्यायचं कारण नाही. आम्ही सगळे हिंदू त्यांच्या पाठीशी आहोत आणि हाच मातृ संदेश देण्यासाठी आम्ही इथे जमलोय. जिथे मातृशक्ती एकवटती तिथे कधी कोणाला भ्यायचं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार होणार नाही. त्यांच्या अन्याय अत्याचाराचा निपात व्हावा यासाठी आम्ही सरकारला सुद्धा विनंती करत आहोत की त्याच्यासाठी इथे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. आम्ही अगदी उग्र प्रदर्शनच नाही तर त्यांच्या पाठीशी तन मन आणि धनाने उभे आहोत. धर्म राहिला तर माणूस हा सुसंस्कृत राहील. सहिष्णुतेचा अर्थ असा नाही की आम्ही भ्याडपणे जगावं आणि अन्याय अत्याचार सहन करावे. आमचे सहिष्णुतेच्या नंतर आमचा धर्मरक्षणासाठी आम्ही हातामध्ये वज्र घेतल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज 10 डिसेंबर 2024 रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे तसंच देशभरात, अगदी भारतभरात आणि महाराष्ट्रात देखील सर्व तहसील कार्यालय तालुका स्तरावर आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल हिंदू समाज हिंगोली जिल्हा तसंच अनेक संघटना आणि महिला संघटना, पुरुष संघटनांमधील सर्व शिक्षक असोत, वकील असोत, डॉक्टर असोत, ह्याही संघटना एकवटलेल्या आहेत हिंदू समाजासाठी. आता बांगलादेशामध्ये जे हिंदू महिलांवरती अत्याचार होत आहेत, हिंदू अल्पसंख्याकांवरती अत्याचार होत आहेत, तसंच हिंदू समाजावरती जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधी आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळेजण त्याचा निषेध म्हणून माननीय पंतप्रधान जे आहेत भारताचे माननीय नरेंद्रजी मोदी यांना आणि केंद्र सरकारला निवेदन देण्यासाठी सकल हिंदू समाज इथं आज एकवटलेला आहे. तदनंतर या हिंदू समाजाने जे काही वेबसाईट ओपन केलेली आहे त्या वेबसाईटवर देखील आम्ही आमचा निषेध नोंदवलेला आहे आणि महिलांवर जे अत्याचार होत आहेत तसंच जे काही तिथले जे स्वामी चिन्मयानंदजी स्वामी दास स्वामीजी आहेत त्यांच्यावर जे अत्याचार झाला आणि त्यांना जी अटक झालेली आहे त्या अटकेच्या निषेधार्थ आणि त्यांची लवकरात लवकर सुटका व्हावी यासाठी केंद्र शासनाने आपल्या स्तरावर प्रयत्न करावेत आणि मानवाधिकार संस्थेने देखील यामध्ये प्रयत्न करावेत यासाठी सकल हिंदू समाजाने आज जो इथे निषेध नोंदवलेला आहे तो सर्व हिंदू समाजाच्या वतीने आहे.
सर्व जनजागृती झालेली आहे आणि मी एक सांगू इच्छिते की बांगलादेशात जो अत्याचार चालू आहे तर आपल्या हिंदू समाजात किती शांततेचं वातावरण आहे, आम्ही त्यांना सहकार्य करत आहोत आणि आम्ही सर्वजण एक आहोत याचा आम्ही संदेश देण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे आणि जिल्हा अधिकाऱ्याला निवेदन देण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. शांततेचा संदेश.
सोबत अजून काही हिंदू बांधव आहेत, तेही या जन आक्रोश मोर्चामध्ये सोबत सहभागी आहेत, एकवटले आहेत. काय सांगाल तुम्ही या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी आहेत, काय सांगाल?
आक्रोश मोर्चामध्ये सांगायचा उद्देश की बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहे ते अत्याचार लवकरात लवकर थांबवावेत, अन्यथा आम्ही सकल हिंदू समाज हिंगोलीकर व त्यांच्या सोबत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हिंगोली आम्ही असं हे करतो की आक्रोश मोर्चा याच्यानंतर भयानक मोर्चा काढू आणि जशात तसे उत्तर द्यायला आम्ही तयार राहू.
तर निश्चितच शिवप्रतिष्ठानच्या वतीने या सकल हिंदू समाजाचा जो काही एकवटलेला जन आक्रोश मोर्चा आहे त्यांना त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. असे अनेक काही जे प्रकार हिंदूवर घडत असेल त्यांच्यासोबत आम्ही भक्कमपणे उभे राहू असे त्यांनी सांगितले आहे. अजून आपल्यासोबत काही हिंदू बांधव आहेत, तेही या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही या मोर्चामध्ये सहभाग नोंदवलेला आहे?
जय श्री राम. हम हिंदू है, भारत भारत के हिंदू के हम हिंदू के साथ है. आज आम्ही गांधी चौक येथून हिंदू जन आक्रोशाचा मोर्चाचा आम्ही हिंगोलीकराच्या वतीने आयोजन केलं होतं. जसं की बांगलादेशामधील होत असलेल्या अत्याचाराच्या, क्रूर अत्याचाराच्या विरोधात आज आम्ही हिंगोली इथे भव्य मोर्चा काढलेला आहे. आज हे अत्याचार, हे नरहार जर रोखला नाही तर आम्ही मोठ्या संख्येने हिंगोलीमध्ये, संपूर्ण भारतामध्ये असाच आक्रोश, प्रज्वलित आक्रोश करणार आहोत. मी आपल्या भारतातील पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना विनंती करतो की लवकरात लवकर तिथल्या हिंदूवर अत्याचार रोखावा, यासाठी लवकरात लवकर विनंती करतो त्यांना.
सोबत अजून काही हिंदू बांधव आहेत, या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. साहेब, काय सांगाल, आज सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंगोलीमध्ये असा भव्य मोर्चा काढलेला आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात मातृशक्ती सुद्धा सहभागी झालेली आहे, काय सांगाल?
आज जागतिक मानव अधिकार दिवस आहे, परंतु आपण बघतोय की मागील काही महिन्यांपासून बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू बांधवावर अनंत अत्याचार होत आहे, परंतु आंतरराष्ट्रीय समूह जे आहे याच्यामध्ये बघ्याची भूमिका घेत आहे. आंतरराष्ट्रीय समूहावर आपल्याला जर दबाव आणायचा असेल तर आपल्याला आपल्या देशामधून हिंदू बांधव जे आहेत त्यांच्यासाठी आवाज उठवला पाहिजे. आणि आपण नेहमी बघतो की इतर देशांमध्ये कुठे जर काही घडलं, काही विशिष्ट समूहावर जर काही अत्याचार झाले तर त्याचं जे हे आहे, त्याची माहिती जी आहे आंतरराष्ट्रीय समूह जो आहे हे पूर्ण जगभर सांगते. परंतु आज हिंदूंवर एवढे अनंत अत्याचार होत आहे, परंतु त्यासाठी आपलं जे आंतरराष्ट्रीय समूह आहे, म्हणजे जागतिक संघटना ही चूप बसून आहे. तर या संघटनेला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की भारताचा हिंदू हा नेहमी पूर्ण विश्वामधल्या सर्व हिंदू बंधूसोबत आहे आणि त्यांच्यावर जेव्हा जेव्हा अत्याचार होणार तेव्हा तेव्हा तो आवाज उठवणार. आता पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. आज अत्याचार सहन करण्याची शक्ती जी आहे आमच्यामध्ये नाहीये. आम्ही जसं आमच्यावर अत्याचार झाले तसं आम्ही त्याला उत्तर पण देऊ शकतो, एवढं मी या प्रकरणी सांगू इच्छितो.
आंतरराष्ट्रीय स्तरावर जे संघटना आहे त्याची नोंद आपली या मोर्चाची घेण्यासाठी आपण आपला कुठला उपक्रम एक राबवलेला आहे, काय सांगा?
आपण यासाठी जागोजागी आज पूर्ण देशभरामध्ये 10 डिसेंबरला मानवाधिकार दिवस असल्यामुळे आपण आज देशभरामध्ये विराट मोर्चांचे आयोजन केलेले आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चा आणि तालुक्याच्या ठिकाणी आपण लाक्षणिक उपोषण अशा पद्धतीने आपण एक आंदोलन सुरू केलेलं आहे, जेणेकरून केंद्र सरकारला सुद्धा याबद्दल पूर्ण माहिती होईल. माहिती तर आहे, परंतु आंतरराष्ट्रीय समूहाला दबाव आणण्यासाठी त्यांना एक हे पण दाखवावं लागेल की पूर्ण भारतामधला हिंदू जो आहे सध्या आक्रोशित आहे आणि तो होणाऱ्या अत्याचाराला फार समर्थपणे तोंड देऊ शकतो. परंतु आंतरराष्ट्रीय समूहाने याबद्दल वेळीच पावले जर उचलली आणि बांगलादेशामध्ये होणारा हिंसाचार हा त्वरित जर थांबवला तरच योग्य राहील. नसता केंद्र सरकार म्हणजेच भारत सरकारला काहीतरी ठोस पावले उचलण्यासाठी आम्ही मजबूर करू. हा एवढा हिंदू बांधव म्हणून आम्ही सगळेजण एवढं सांगू इच्छितो.
निश्चित तर हिंगोली येथील जे आहे का सकल हिंदू समाजाच्या वतीने होणाऱ्या हिंदू बांधवांवर अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे हिंदू समाज एकवटला होता आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात जे शक्ती प्रदर्शन करून आपल्या हिंदू बांधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ हिंगोली येथून जिल्हाधिकारी कलेक्टर महोदय यांच्यापर्यंत मोर्चा काढला होता आणि या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांची मातृशक्ती सुद्धा या ठिकाणी सहभागी झाली होती आणि या संघटनेच्या माध्यमातून या हिंदू बांधवांच्या माध्यमातून त्यांनी आंतरराष्ट्रीय जे समूह आहे त्यांना याची नोंद घेतली पाहिजे आणि हिंदू बांधवांवर कुठेतरी अन्याय अत्याचार होत आहे हा थांबला पाहिजे असा यांनी या माध्यमातून संदेश दिलेला आहे. MDTV Maharashtra, Raju Gawali, Hingoli.